नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये हीट जास्त वाढते, कारण ऑक्टोबरची हीट ही उन्हाळ्यापेक्षाही जास्त प्रमाणात असलेली हीट समजली जाते. तर आता या अशा परिस्थितीमध्ये आपल्या कापूस पिकावर पातेगळ, त्यासोबत पांढरी माशी यांचा खूप जास्त प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. आता थोडक्यात मी तुम्हाला इथं दाखवणारच आहे की कशा पद्धतीनं आपली पातेगळ जी आहे तर ही होऊ शकते किंवा पाते कशा प्रमाणात दिसतात. कारण अचानक काय होतं आहे की पात्यांचा कलर बदलून काही प्रमाणात का होईना दोन टक्के तीन टक्के पातेगळ ही आरामात होते. काही शेतकरी असे पण आहेत की ज्यांच्याकडं पातेगळीची समस्या या ऑक्टोबर महिन्यात सगळ्यात जास्त होते. आता ही रेग्युलरमध्ये जर पाहिलं तर ही पातेगळ जी आहे तर ही सप्टेंबर महिन्यात होत असते, परंतु यावर्षी पाऊस जास्त लांबल्यामुळं हे आपल्याला ऑक्टोबरमध्ये जाणवते. आता इथं तुम्हाला दिसत असेल की हा जो पाता आहे हा पिवळा आहे आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये बोंडसुद्धा तयार झाला आहे. परंतु हा पाता जर आपण पाहिला तर हा लगेचच्या लगेच निघून आला आहे. जर तुमचं पीक सेम असं हिरवंगार असेल, काहीही तुम्हाला त्या झाडावर काही वाटत नसेल तर लक्षात ठेवा, अशी जी पातेगळ आहे ही जास्त करून या वातावरणाच्या बदलामुळं होते आणि याच्यासाठी तुम्ही कोणताही स्प्रे घेतला, कितीही महागडा स्प्रे घेतला तरी तुम्ही याला थांबवू शकत नाहीत आणि याच्यावर कोणताही पर्याय नाही आहे. कारण याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर ना याला बोरॉनची कमतरता आहे, ना याच्यावर कोणता फंगस आहे. पण अचानक बदललेलं वातावरण म्हणजे अचानक वाढलेली हीट, त्यासोबत दमट वातावरण किंवा जास्त थंडीचं वातावरण किंवा दव, आणि या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये सगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. दव म्हणजे अक्षरशः दवांची अशी परिस्थिती आहे की तुम्ही इथं तुम्हाला दिसत असेल की पानावर अक्षरशः पाणीसुद्धा आहे. म्हणजे एवढी परिस्थिती आताच्या कंडिशनमध्ये बदलते आणि या बदलत्या वातावरणामध्ये पातेगळ ही समस्या जास्त प्रमाणात आपल्याला जाणवणार आहे. तर मित्रांनो, सांगायचं फक्त एवढंच आहे की शक्यतो तुमच्या कापूस कापूस पीक जर असा अगदी हिरवागार असेल तर त्याच्यासाठी तुम्ही ॲडिशनल कोणतीही फवारणी करत बसू नका किंवा त्याच्यावर खतं वगैरे देत बसू नका, कारण नैसर्गिकरित्या दहा ते वीस टक्के ही पातेगळ आपल्या कापूस पिकामध्ये होत असते. आता ती का होते तर जेवढे पण पाते आपल्या झाडाला लागतात त्यातले शंभरच्या शंभर टक्के आपल्याला कधीही लागत नाही. अक्षरशः मी तर म्हणतो की रेग्युलरमध्ये जर पाहिलं तर साधारणतः तीस टक्के पातेगळ ही झाडामध्ये होतच असते, परंतु त्याच्यावरही अवलंबून आहे की तुम्ही खत किती देत आहे. खतांची मात्रा जर टप्प्याटप्प्याने चांगल्या प्रमाणात जर दिलेली असेल तर पातेगळीचे प्रमाण जे आहे हे कमी होतं. आता यावर्षी माझ्याकडं फार तर फार एक पाच ते सात टक्केच पातेगळ आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षी लागवडसुद्धा लेट झाल्यामुळं जवळजवळ तीस पस्तीस टक्के पातेगळ झाली होती, परंतु या वर्षी जवळजवळ दहा टक्क्यापर्यंतच हे प्रमाण आहे, कारण वेळोवेळी पाणी दिलं आहे, फवारण्या अगदी वेळेवर आहेत.
तर यामुळं आपल्याला सध्या पातेगळीची समस्या फार जास्त जाणवत नाही. झाडावर एखादं पातं असं आहे की जे आत्ताच्या कंडिशनमध्ये पिवळं पडतंय, याच्या अगोदर साधारणतः पाच टक्क्यापर्यंत झालेली आहे, आणखी दोन तीन टक्के होईल, म्हणजे साधारणतः दहा टक्क्याच्या आतच राहील. तर याच्यासाठी अतिरिक्त फवारणी कोणती करू नका. जर कापूस हा तुमचा पिवळा दिसायला लागला असेल, कुठंतरी पान पिवळं पडत आहेत किंवा मग पाते खूप जास्त पिवळे पडून जात आहेत, बो आता त्याचं बोंड जे आहे बोंड तयार होत नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एखादं चांगली वॉटर सोल्युबलची ग्रेड वापरू शकता किंवा त्याला आणखी एखादं प्लॅनोफिक्स असेल किंवा इतर कोणतं प्रमोटर वगैरे असेल तर तुम्ही त्याचा स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून पातं जे आहे नैसर्गिकरित्या जी गळ आहे ही कमी प्रमाणात होईल किंवा पात्याला सेट होण्यासाठी काहीतरी चांगली ताकद मिळेल. आता याच्यामध्ये खूप जास्त खर्ची करू नका. शक्यतो जी काही पाते आपल्याला लागली ती बोंडामध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी झिरो बावन्न चौतीस, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किंवा झिरो साठ वीस, झिरो साठ चाळीस ह्या ग्रेड तुम्ही वापरू शकता, जेणेकरून पाते व्यवस्थित सेट होईल आणि बोंड जे आहे बोंड व्यवस्थित लागेल आणि त्याची साईजसुद्धा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला याचं नियोजन करायचं आहे. जास्तीत जास्त खर्चाकडं अजिबात वळायचं नाही. असं समजू नका की आता जर आपण काही स्प्रे वगैरे जर जास्त ॲडव्हान्समध्ये दिले किंवा काही ड्रिंचिंग केल्या तर ती पातेगळ थांबेल. ती शक्यतो जे नैसर्गिक आहे, नैसर्गिक वातावरणाच्या बदलामुळं ती होणार आहे. परंतु जर तुम्हाला कापूस पीक तुमचं व्यवस्थित नसेल, पिवळसर पडलेलं असेल किंवा तशी कंडिशन नसेल तर मग तुम्हाला घ्यावं लागेल. तर एकंदरीत हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखीच अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.